हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर आज स्पेशल तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मी झुमके वन ग्रॅम गोल्डमध्ये. इतके सुंदर, सोन्यालाही मागे सारणारे, खूप सुंदर डिझाईनमध्ये आणलेले आहेत. तर तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही मला, मी स्क्रीनवर नंबर देते, तर त्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप फक्त करू शकता. आणि व्हॉट्सअपवरती जर तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही कुठे जरी राहत असाल, कोणत्याही गावा गावामध्ये, म्हणजे खेडेगाव जरी असेल तरी तिथे तुम्हाला घरपोच मिळले जातील. ती ते टेन्शन तुम्ही अजिबात घेऊ नका, कारण आपली सर्व्हिस खूप लांब लांबपर्यंत जाते. जर तुम्हाला घर बसल्या हवे असतील तुमच्या आवडीचे डिझाईनचे झुमके किंवा बाकीची कोणतीही ज्वेलरी, तर बँगल्स पण बघा राजवाडी पॅटर्नमध्ये मी आणलेले आहेत. तर खूप सुंदर डिझाईन आहेत, वेअर केल्यावरती खूप सुंदर दिसत आहेत आणि सोन्याला खरंच मागे सारणारे आहेत, इतके सुंदर डिझाईनमध्ये आहेत. जर का तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला मी नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअप स्क्रीनशॉट पाठवा. आणि जर ऑर्डर करायची असेल तर तुमचा ॲड्रेस, पिनकोड, संपूर्ण पत्ता तुमचा तो मला व्हॉट्सअपवरती पाठवा आणि जी ज्वेलरी तुम्हाला आवडली आहे तिचा स्क्रीनशॉट पाठवायला विसरू नका. मग तुमची ऑर्डर मी बुक करते. आठ ते दहा दिवसाच्या आतमध्ये तुमच्या घरी तुमची ज्वेलरी नक्की पोहोचलेली असेल, कारण खूप लांब लांबपर्यंत ऑर्डर्स येतात. म्हणून म्हटलं चला आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांनासुद्धा जर आवडले असेल आपली ज्वेलरी तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण ही ऑफर देऊया. म्हणून मी हे ज्वेलरीचे पिक्स काही काढलेले आहेत किंवा जे माझ्याकडं आहेत ते मी त्याचा व्हिडिओ तयार केलेला आहे. आणि जर तुम्हाला कोणतं जरीही आवडलं तरी तुम्ही मला व्हॉट्सअपवरती पाठवू शकता, जिथे कुठे राहत असाल तिथे. अशा भरपूर डिझाईन आहेत वन ग्रॅम गोल्डमध्ये. फक्त तुम्हाला जी हवी ती ती मला कमेंट करा, व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला व्हॉट्सअपवरती मी सगळ्या डिझाईन शेअर करेल. आणि जर तुम्हाला बाय करायचं असेल, घ्यायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअपद्वारे ऑनलाईन ही प्रक्रिया करू शकता. तुम्ही कुठेही कोणत्याही लांब अशा गावात जरी राहत असाल तरी तुमच्यापर्यंत ती ज्वेलरी पोहोचणार आहे. क्वालिटीचा विषयच नाही, म्हणजे इतकी भारी क्वालिटी आहे आणि कमी प्राईज आहे. तर असे खूप ऑर्डर्स मी घेतलेले आहेत यूट्यूबवरनंसुद्धा आणि सगळ्यांचे रिस्पॉन्स हे छान पद्धतीने आलेले आहेत. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही जो स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिसत आहे eight three seven double nine four double two five one या नंबरवर मला व्हॉट्सअप करा, स्क्रीनशॉट पाठवा, जी ज्वेलरी आवडली लगेच आपण ऑर्डर बुक करूया आणि आठ ते दहा दिवसाच्या आतमध्ये तुमच्या घरपोच ही तुम्हाला मिळाली जाईल. तर वाट कसली पाहताय, तुम्हाला जी जी ज्वेलरी आवडते. आता मंगळसूत्राचा मी असा एक छान असा व्हिडिओ घेऊन येणार आहे, फक्त मंगळसूत्र वेगवेगळ्या डिझाईनचे. तर तुम्हाला म्हणजे जास्त करून मंगळसूत्रच बायकांना जास्त पाहावीशी वाटतात, तर त्याचा स्पेशल व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. तर आत्ता जे आहे ते आपण बँगल्स किंवा चकोर असं नेकलेस हेच पाहत आहोत. तर त्याचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करू शकता तुम्ही, म्हणजे त्या देखील पाहू शकतात. आणि तुम्हाला तर नंबर दिलेला आहे मी, अजिबात काळजी करू नका. ऑनलाईन तुम्हाला शंभर टक्के सांगते की ते तुम्हाला आवडणारच आहे. इतकी छान क्वालिटी आहे आणि बाहेर मार्केटमध्ये याचे प्राइजेस खूप जास्त आहेत. पण मी हा जो बिझनेस करते गेल्या दोन ते अडीच वर्षामध्ये, तर खूप छान रिस्पॉन्स आलेला आहे मला आणि खूप ठिकाणी मी लांब लांबपर्यंत ज्वेलरी पाठवलेली आहे. तर तुम्ही मला फक्त स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आणि माझ्याकडं जी ज्वेलरी आहे तीसुद्धा मी तुम्हाला एक व्हिडिओ करून दाखवणार आहे की ती कशा पद्धतीने आहे. आता तुम्ही हे फोटो जसे पाहता तसेच सेम ज्वेलरी मिळणार आहे, तुम्हाला कसलीही गफलत होणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जी जी डिझाईन आवडते त्याचे मला व्हॉट्सअप करा. तुम्हाला खूप छान कमी दरामध्ये आणि कमी किंमत करूनसुद्धा देणार आहे मी. फक्त तुम्ही एकदा घ्याल तर परत घेणारच आहात, कारण खरंच खूप छान ज्वेलरी आहे वन ग्रॅम गोल्डची. तर तुम्हाला दिलेला आहे व्हॉट्सअप नंबर, त्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा आणि लवकरात लवकर तुमच्या आवडीची ज्वेलरी तुमच्या घरी आठ दिवसाच्या आतमध्ये येणार आहे. कुठेही राहा तुम्ही गावी, गॅरंटेड आहे ज्वेलरी आणि प्राईससुद्धा कमी आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा ज्वेलरी कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये जाऊन नक्की सांगा आणि पटापट ऑर्डर करा. चॅनलला सबस्क्रायबर सबस्क्राईब करा, सब सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि असेच माझे ज्वेलरीचे किंवा माझे फॅमिली व्हिडिओ किंवा भरपूर असे छान छान व्हिडिओ आहेत ते पाहायला विसरू नका. Thank you.